मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे मुंबईतून. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधूंचा पहिला वहिला मोठा मुंबईत विजय. महाराष्ट्राच्या राजकारणातील ठाकरे बंधूंचा अखेर श्री गणेशा. या निवडणुकीमध्ये मुंबईची लिटमस टेस्ट म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर सेमीफायनल म्हणून गणल्या जाणाऱ्या या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंनी अखेर महायुतीचा पुरता फरशा पाडलाय. बघूया सविस्तर किती जागांवरती झालाय उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या दोन्ही पक्षांचा विजय. तर एकीकडे नारायण राणेंचा पॅनल, सुरेश लाड यांचा पॅनल, शिंदेगटाचा पॅनल या सगळ्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधूंनी केली मुंबईत कमाल. मुंबई कोणाची तर ठाकरे बंधूंची. पुन्हा एकदा होतंय शिक्कामोर्तब. सविस्तर जाणून घेऊया. मुंबई बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे बंधूंची अखेर कमाल. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीआधी महायुती आणि ठाकरे बंधू आमने सामने आलेत बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये. त्यामुळे बेस्टची ही सेमीफायनल निवडणूक कोण जिंकणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. महायुतीने खेळी खेळली होती. ठाकरे बंधूंनी महायुतीचा अश्वमेध रोखण्यासाठी अतिशय प्रचंड प्रमाणात मेहनत घेतली होती. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या स्तरावरती राज ठाकरे, उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी विविध योजना आखल्या गेल्या होत्या. परंतु सगळ्या रणनीती फेल करत ठाकरे बंधूंनी हा आपला विजय घोषित केला आहे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीआधी कधी नव्हे ते महत्व यावेळेस या निवडणुकीला आलेलं दिसतंय. त्याला कारणही ठरले ठाकरे बंधूंची झालेली मुंबईमध्ये युती. गेली 9 वर्षे या पतपेढीवरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं अधिराज्य आहे. ठाकरे बंधूंचं या निवडणुकीमध्ये उत्कर्ष पॅनल नावाचं पॅनल आता शिंदेगट महायुती सहकार समृद्धी पॅनल यांच्यामध्ये अशी थेट लढत झालेली पाहायला मिळाली. काल दिवसभरामध्ये 15,000 लोकांनी आपल्या मतदानाचा यावेळी पूर्णपणे मतदान केलं. त्यातच निवडणुकीच्या एक दिवस आधीच्या ठाकरेंच्या उमेदवाराची EOW करून चौकशी सुरू झाली आणि त्यात वादाची ठिणगी पडली. भाजपा आणि शिंदेगटाला आपला पराभव समोर दिसू लागल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराची मतदाना दिवशी चौकशी करणं हे कितपत योग्य आहे असा सवाल मुंबईकरांनी काल तिथे विचारला गेला. याला महायुतीकडून कोणत्याही प्रकारचं उत्तर अजूनपर्यंत आलेलं नाही. त्यात निवडणुकीत मतदारांना पैशांचं आमिष दाखवल्याच्या आरोपावरून मनसे आणि भाजपा आमने सामने आले. भाजपाने पर मतदानाला 1000 रुपये असं देत त्यांच्या पूर्ण पॉकेटचा पर्दाफाश करत मनसेने भाजपची हवा गुल केल्याचं समजलंय. 4 वर्षापासून बेस्ट पतपेढीची निवडणूक रखडली होती. या निवडणुकीमध्ये आताच हाती आलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या यांच्या गटाने, या महायुतीने मुंबईत 10 जागांवरती आपला प्रचंड मोठा विजय संपादित केला आहे. यामुळे ठाकरे बंधूंपुढे ना महायुती, ना एकनाथ शिंदे, ना देवेंद्र फडणवीस कोणी न टिकल्यामुळे आगामी मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधूच मुंबई महापालिका जिंकणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. आणि सगळीकडेच यांचा धुवाधार दारुण असा पराभव समोर दिसत असल्याने ठाकरे बंधूंना कोणी रोखू शकत नाही असंच वातावरण मुंबईत सुरू झालंय. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंचा, हा विजय मुंबईकरांचा, हा विजय मराठी माणसांचा असल्याचं ठाकरे बंधूंनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे.